ओम नमो भगवते वासुदेवाय. आज आपण श्रीमद भगवद्गीता आणि श्री ज्ञानेश्वरी यातला अध्याय चौथा ज्ञानकर्म संन्यास योग यामधील पहिला आणि दुसरा श्लोक अभ्यासणार आहोत. पहिला श्लोक, श्री भगवान उवाच इमं विवस्वते योगम प्रोक्तवान अहं व्ययम विवस्वान मनवे प्राह मनुरिक्ष्वाकवे ब्रवीत. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हा अविनाशी योग मी रवीला सांगितला आणि त्यानंतर रवीने मनूला आणि मनूने इक्ष्वाकूला सांगितला. आता हा झाला याचा शब्दशः अर्थ. आता आपण थोडे बारकावे समजून घेऊया. हा अविनाशी योग, अविनाशी योग म्हणजे काय, की जे हा जो योग आहे ज्याला विनाश नाही, जो चिरंतन आहे, ज्याला मरण नाही, असा हा म्हणजे जे आपण म्हणू शकतो कालातीत आहे, जे कायम आहे, जे कधीही जाणार नाही, असं जे आहे ते जे ज्ञान जे आहे ते अक्षय आहे, ते कधी संपणार नाही, ते कधी क्षय पावणार नाही, ते कधी खोटं ठरणार नाही. जे ब्रह्मज्ञान आहे, जे आत्मज्ञान आहे, हा जो योग आहे हा अविनाशी आहे, ज्याला विनाश नाही असा तो मी रवीला सांगितला असं स्वयं भगवान म्हणतात. रवी म्हणजे कोण, तर सूर्यनारायण. सूर्याला मी सांगितला आणि रवीने मनूला सांगितला. आता मनू म्हणजे कोण, तर मनू म्हणजे हा जे आपण पहिल्या मत्स्य अवतारात जे म्हणतो की जो पहिला माणूस होता, जो पहिला मानव होता, त्याचं नाव मनु राजा, म्हणजे तोच मनू म्हणजे पहिला, ज-, ज्याला आपण म्हणू शकतो की या सगळ्या मानव जातीचा जो पहिला पुरुष होता तो मनू, त्याला रवीने सांगितला म्हणजे सूर्याने सांगितला आणि त्यानेच इक्ष्वाकूला सांगितला. त्या इक्ष्वाकू म्हणजे सूर्यवंशातला पहिला राजा, त्याला मनूने सांगितला. म्हणजेच स्वयं भगवानकडून सूर्याला, सूर्याकडून मनूला आणि मनूकडून इक्ष्वाकूला मिळाला असा ह्या जो ज्ञान आहे, हे जे ज्ञान आहे हे अब्रवीत आहे, म्हणजे हे सांगितलेलं आहे कुणी, तर स्वयं भगवान श्रीकृष्णांनी असं गीतेमध्ये सांगितलेलं आहे की मी हे ज्ञान सूर्याकडे, सूर्याने मनूकडे, मनूने इक्ष्वाकूकडे दिलेले आहे. असं हे पुढे पुढे गेलेलं आहे. आणि इक्ष्वाकू म्हणजे कोण, तर श्रीराम यांचा जो पूर्वज आहे त्याचं नाव देखील इक्ष्वाकू होतं. म्हणजे यावरून आपल्याला सूर्यवंशाचा सुरुवातीचा जो राजा होता इक्ष्वाकू, त्या, त्याला हे ज्ञान हे कुणाकडून समजले हे या अध्यायात आपल्याला समजते. दुसरा श्लोक, एवं परंपरा प्राप्तमिमं राजर्षयो विदुः स कालेनेह महता योगो नष्टः परंतप. अनेक राजांनी हा योग असा परंपरेने आणला, म्हणजे राजांनी दुसऱ्या राजाकडे, त्या राजांनी पुढच्या राजाकडे, म्हणजे असा हा पिढ्यानपिढ्या हा योग पुढे पुढे गेला. पण नंतर काय झालं, बराच काळ लोटल्यामुळे हा योग लुप्त झाला. जो ज्ञानयोग आहे तो लुप्त झाला. का बरं? कारण मनुष्य प्राणी हा जन्माला आल्यापासून केवळ विषयासक्त राहिला, कायम विषयांना जखडून राहिला, त्यामुळे तो मूढ झाला, मूर्ख झाला. त्याला हा जो आत्मबोध आहे त्याचा विसर पडला आणि त्याला आता आत्मज्ञानाची जाणीव नाही, वैराग्याची जाणीव नाही. त्यामुळे हा पूर्णपणे सर्वतोपरी मोहामध्ये बुडून गेला आणि त्यामुळेच तिथे अज्ञानाचा गडद अंधार पसरला. त्याचा परिणाम म्हणून सांप्रत हा कर्मयोग पूर्णतः अज्ञातच राहिला. म्हणजे हा जो पुढे पुढे जायला पाहिजे होता, इक्ष्वाकूंनी पुढे द्यायला पाहिजे होता, तो दिला. पण जसं जसं मानवाची प्रगती होत गेली तसा तसा तो मायेमध्ये अडकला, तो मोहामध्ये अडकला आणि या ज्ञानापासून दूर गेला आणि अज्ञानाच्या अंधारात बुडाला. असं भगवान इथे म्हणतात की मनुष्याची नाना विषयांच्या ठिकाणी अनिवार्य प्रीती जडली, देहाविषयी आसक्ती निर्माण झाली. म्हणजे आपण असं जगतो की कधी मर-, मरणारच नाही आहोत, या पद्धतीने मनुष्य प्राणी जगतो. या जन्मामधील ज्या काही गोष्टी आहेत त्यावर इतक्या साऱ्या गोष्टींवर तो प्रेम करतो, त्याच्यामध्ये अडकतो, त्यामुळे त्याला आत्मबोधाचा विसर पडतो आणि ही जी आस्था बुद्धी आहे तीच या ज्ञानाच्या मध्ये येते. आणि म्हणूनच आता असं म्हणू शकतो की जो जन्मांध आहे त्याला सूर्योदयाचं काय बरं महत्त्व आहे, जो बहिरा आहे त्याला संगीताचं काय बरं महत्त्व आहे. त्यामुळे कावळ्याला चंद्राची ओळख कशी बरं असणार, कारण तो झोपलेला असतो. म्हणजेच की जो, जो माणूस अज्ञानामध्ये आहे हम्म त्यांना त्या ज्ञानाचा काय बरं उपयोग किंवा त्या ज्ञानाचा काही परिचयच नाही, अशा लोकांना पुढे या योगाबद्दल विसर पडलेला आहे. त्यामुळेच हा मोह आणि अज्ञान वाढत गेलेले आहे. पण या स्थितीत बराच काळ व्यर्थ गेला, म्हणूनच हा कर्मयोग सध्या लुप्त झालेला आहे, हे तू लक्षात घे, असं स्वयं भगवान अर्जुनाला इथे सांगतात. हरिओम तत्सत.